पहाटे उठल्यानंतर रोज सगळ्यात अगोदर गणेशाचं दर्शन करायचं आणि दिवसाची छान अशी सुरुवात करायची. रोज स्वतःला सांगायचं हं किचनमध्ये आल्यानंतर की सकाळ ही मजबूत असेल ना तर संपूर्ण दिवस हा सुंदर होणारच. आई असणं, पत्नी असणं ही केवळ जबाबदारी नाही आहे, तर तो आपल्याला मिळालेला आशीर्वाद आहे असं समजायचं आणि अगदी सकारात्मकतेनं या कामाला सुरुवात करायची. एकदा का तुम्हाला या पहाटेच्या रुटीनची सवय झाली ना, एखाद्या दिवशी जर का आपण सकाळी लवकर नाही उठलो आणि हे रुटीन नाही फॉलो केलं तर दिवसभर अगदी गिल्टी असल्यासारखं फील होतं. तर आजच्या भाजीमध्ये मी बनवते सोया चंक्सचा खिमा, मटार घातलेला, कारण आता ताजा ताजा मटार मिळायला लागला, पण मी अजून आणलेला नाही आहे, हा फ्रोझनवालाच आहे. तर अशा पद्धतीनं मी सोया चंक्सचा खिमा बनवते जो अतिशय टेस्टी बनतो आणि खूप साऱ्या भाज्या आता मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, म्हणून मिक्स व्हेज उपमाही बनवते. बरं, स्वयंपाकघर हे आपल्या प्रत्येक स्त्रीसाठी फक्त एक जागा नसते हो, तर ती दिवसाची शक्ती असते. कारण इथं येताच आपल्याला असं वाटत असतं की आजचा दिवस प्रोडक्टिव्ह बनवायचा असेल ना तर त्याची सुरुवात ही मला इथूनच करावी लागणार आहे. घरातली सकारात्मकता, दिवसभराची प्रेरणा आणि उत्साह हे सगळं कुठंतरी या सकाळच्या स्वयंपाकातूनच तयार होत असतं हं. अशाच प्रेमानं, सकारात्मक विचारांनी आणि आरोग्यदायी सवयींनी आपण आपली प्रत्येक सकाळ सुंदर, प्रेरणादायी आणि प्रोडक्टिव्ह बनवूयात. Okay, bye.